मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे या ठिकाणी शासनाने मोफत ट्रॅक्टर वाटप योजना सुरू केलेली आहे. तर मोफत ट्रॅक्टर वाटप योजना काय आहे नेमकं आपण या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला शासनाकडून मोफत ट्रॅक्टर भेटणार आहे, त्यासाठी नव्वद टक्के अनुदान महाराष्ट्र सरकार या ठिकाणी आपल्याला देणार आहे. ठीक आहे. सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा मित्रांनो, कारण आपल्या चॅनलवरती गव्हर्नमेंटच्या स्कीम आणि सरकारी स्कीम आणि गव्हर्नमेंटच्या योजना येत राहतात, जेणेकरून तुमच्याकडून एकही गव्हर्नमेंट स्कीम या ठिकाणी राहणार नाही. मित्रांनो, सरकार तुमच्यासाठी एवढ्या योजना राबवते तुमच्या शिक्षणासाठी, तुमच्या भविष्यासाठी, तुमच्या आयुष्यासाठी, तुमच्या आर्थिक अर्थव्यवस्थेसाठी, तुमच्या मुलांसाठी, तुमच्या संसारासाठी. परंतु त्या सरकारी ज्या योजना असतात तुम्हाला कोणी सांगत नाही, तुम्हाला अधिकारी सांगत नाही, तुम्हाला या ठिकाणी प्रशासनातून सुद्धा काही लोक सांगत नाही. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारच्या सरकारी योजना भेटत राहतील. त्याचबरोबर मित्रांनो, जंगली रमीसारखे पानसट गेम खेळू नका. जंगली रमी फ्रॉड आहे, जंगली रमी धोका आहे. जंगली रमीसारख्या मूर्ख गेमांना बळी पडू नका आणि इतरसुद्धा दोन लोकांना सांगा की जंगली रमी हा पानसट गेम आहे, खेळू नका. तर आपण सुरू करूया आपल्या सुंदर व्हिडिओला. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला अटी शर्ती सर्वच माहिती सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, ट्रॅक्टर हे खूप महत्त्वपूर्ण असते आपल्या शेतीसाठी. ट्रॅक्टरमुळे आपल्या शेतीचं काम खूप सोपे होते, ठीक आहे. परंतु ट्रॅक्टर खूप महाग असल्यामुळे बरेचसे लोक ठिकाणी घेऊ नाही शकत. सरकार तुम्हाला यासाठी नव्वद टक्के पैसे देणार आहे, पण सरकारचे मी टोटल अमाऊंट सांगतो तुम्हाला. टोटल अमाऊंट सरकार तीन लाख देऊ शकते, तीन लाखाच्या वर तुम्हाला देऊ नाही शकत. कारण आता मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर एकदम महागडा ट्रॅक्टर घ्यायचा असेल, ते एक्झाम्पल ते ट्रॅक्टर असेल, महाग ट्रॅक्टर असेल आणि तुम्ही अपेक्षा करता, एक्झाम्पल उदाहरणार्थ एखादा ट्रॅक्टर आहे, एक कोटीचं ट्रॅक्टर आहे, तर तुम्ही सरकार अशी अपेक्षा करसाल का की मी सरकारनं मला नव्वद लाख रुपये दिले पाहिजे, मी दहा लाख भरून टाकेन, असं नाही. तर सरकारनं त्याची एक अट ठरवलेली आहे, सरकार जास्तीत जास्त तीन लाखापर्यंत देऊ शकते, ठीक आहे, जास्तीत जास्त तीन लाखापर्यंत, बाकी मग तुम्ही खर्च करायचा, ठीक आहे. पण ते तीन लाख खूप फुकायचे नाही मित्रांनो, ते देते तेच खूप मोठी गोष्ट आहे सर्वसामान्य माणसासाठी. तर मित्रांनो, तुम्हाला भेटणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आता सर्वात महत्त्वाची अट सांगणार आहे मी. त्या अटीमुळे जे लोक बसणार आहे हे त्यांनाच भेटणार आहे, ठीक आहे. आणि जर या अटीत तुम्ही बसत असाल तर अभिनंदन, बसत नसाल तरी बी अभिनंदन, कारण तुम्ही हे, हे जे व्हिडिओ आहे हे तुमच्या त्या अटीत बसणाऱ्या मित्रांना शेअर करा, त्यांच्या फायद्याचा आहे, ठीक आहे. नाराज होऊ नका, तुमच्या अटीवर खूप योजना काढलेल्या आहेत, तुम्ही कोणत्या कॅटेगरीचे असो ते बघून घ्या बाकीच्या माझ्या चॅनलवरती जाऊन, ठीक आहे. तर मित्रांनो बघा, ही योजना जी आहे ही आहे अनुसूचित जातीसाठी व नवबौद्ध प्रवर्गासाठी. काय म्हटलं? अनुसूचित जातीसाठी व नव नवबौद्ध प्रवर्गासाठी आहे. ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, या योजनेसाठी बचत गटाचा अध्यक्ष हा अनुसूचित जातीचा असला पाहिजे. त्याचबरोबर एक शेती असली पाहिजे त्यांच्या घरी आणि ते महाराष्ट्राचे नागरिक असले पाहिजे. ठीक आहे. आणि मित्रांनो, एक कल कन्यादान योजनासुद्धा मी त्याच्या व्हिडिओ बनवलेला. कन्यादान कन्यादान योजनेअंतर्गत तुम्हाला सरकार वीस हजार रुपये देते, जेणेकरून मुलीचं लग्न तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. ती व्हिडिओ बघून घ्या. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची योजना होती. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण माहिती वाचून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेमकं काय, माझ्या व्हिडिओच्या खाली एक मोर नावाचं बटन आहे, दाबलं की संपूर्ण माहिती वाचायला भेटेल, ती माहिती वाचून घ्या. तेच म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्स. ठीक आहे. त्याच्यावर अटीसाठी सगळं सांगितलेलं आहे. व्हिडिओ परत एवढा बघा, एक वेळा बघा, तर माहिती समजली असेल तर. भेटूया मित्रांनो एका पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह, एका नवीन सरकारी योजनेसह. मित्रांनो, परत एक वेळा सांगतो, जंगली रमीसारख्या फालतू गेमांना बळी पडू नका. जंगली रमी हा पागल गेम आहे, जंगली रमी हा फ्रॉड गेम आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.